बारा फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी अनिल निघोट आणि सुरेखा फुलवडे यांच्या संसारास नारायणगावच्या मुक्ताई मंगल कार्यालयात विवाह होऊन सुरुवात झाली. आजपर्यंत तब्बल अठ्ठावीस वर्ष सुखदुःखात सदैव सोबत, संसार, शिक्षण, व्यवसाय, समाजकारण ते राजकारण, ना कुणाच्या कमिशन, ना कुणाचा हप्ता, ना कुणाचा पैशावर राजकीय निवडणुकीचं काम, कुणाच्या कामासाठी ना कुणाची भीड, ना कुणास व्यर्थ त्रास, पण अन्याय कुणालाही कोणत्याही मदतीस सदैव जय महाराष्ट्रसह स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख, माननीय तालुका प्रमुख, महिला आघाडी शिवसेना या नात्याने शिवसेनेची रणरागिणी म्हणून तत्पर निष्ठेचं बाळकडू जपणारी, पदरमोड करून शिवसेना पक्ष वाढवणारी ही जोडी एकनिष्ठ कट्टर शिवसैनिक, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव करंडक, गुणवंत विद्यार्थी, ज्येष्ठ कारसेवक, शिवसैनिक सत्कार, समाजभूषण पत्रकार पुरस्कार, आंबेगाव भूषण पुरस्कार, यात्रा, सण उत्सव, शुभविवाहास उपस्थिती, शुभेच्छा, रुग्णांस रुग्णालयीन रुग्णवाहिका, औषधोपचार सहाय्य, पोलीस शासकीय अधिकाऱ्यांमार्फत गरजू अडलेल्यांची कामे, गरीब अनाथ मुलामुलींस शैक्षणिक दत्तक घेऊन सर्व शैक्षणिक मदत, महिलांवरील अन्यायास भक्कम साथ. फुटीनंतर आजही पद घेऊन पदाधिकारी घरी बसलेत, पण सुरेखाताई निघोट शिवसेना गावोगावी घरोघरी पोहोचवण्यासाठी जीवाचं रान करत फिरून लोकांना, शिवसैनिकांना एकत्र करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वाढवत होत्या. कष्टाचे पैसे लावून मंडळांसाठी होम मिनिस्टर, हळदी कुंकू ते संगीतमय कार्यक्रम आयोजित करणाऱ्या, पण अन्याय न सहन करण्याची बाळासाहेबांची शिकवण असल्याने शिवसेना व शिवसैनिकांच्या स्वाभिमानासाठी भले भले पाकिटांवर समाधान मानत असताना अपक्षपण शिवसैनिक म्हणून धनदांडग्यांच्या पैशानं लाचार झालेल्यांना मतदार कार्यकर्ते विकले जातील हे ओळखूनही बेधडक आंबेगाव विधानसभा निवडणूक लढवणाऱ्या प्राध्यापिका सुरेखाताई अनिल निघोट व या सर्व कार्यात सुरेखा निघोट यांच्यामागे त्यांचे D Ed, B Ed, M Ed शिक्षण करण्यापासून समाजकारण ते राजकारण, राजकारणात त्यांना खंबीर साथ देणारे अनिल निघोट, ज्यांनी सतत कार्यक्रम, उपक्रम, स्पर्धा घेऊन घेणाऱ्यांचं उत्तेजन, प्रेरणा, बक्षिसे देऊन समाजासाठी, समाज एकत्र येण्यासाठी कायम पुढाकार घेणाऱ्या विविध मंडळांचे अध्यक्ष, सल्लागार छत्रपती शिवराय, धर्मवीर संभाजी महाराज व शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे निस्सीम भक्त.
त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी करणारे वेगवेगळ्या प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियात पत्रकार, संपादक, अनेक संशोधनपर लेख, पुस्तकातील लेखांचे लेखक, व्याख्याते, मानसशास्त्र, मराठी, हिंदी, राज्यशास्त्र, समाजकार्य व इतिहास अभ्यासक, समुपदेशक, शैक्षणिक क्षेत्रात स्कूल, शैक्षणिक करिअर, परीक्षा अकॅडमी संस्थापक ते कित्येक पदव्यांसह अनेक विषयात सेट नेट परीक्षा उत्तीर्ण होऊन पी एच डी या सर्वोच्च पदवीपर्यंत पोहोचून शैक्षणिक क्षेत्रात प्रेरणास्पद कामगिरी करणारे, ज्यांच्या हाताखाली हजारो शिक्षक घडले घडत आहेत, असे प्राध्यापक अनिल निघोट, माननीय तालुका प्रमुख, भारतीय विद्यार्थी सेना आंबेगाव अशा या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने विचाराने ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारणावर भर देऊन समाजाचे आपणही काही देणं लागतो ह्या भावनेतून पदर पैशाने समाजसेवा करणारे प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, प्राध्यापिका अनिल नारायण शेठ निघोट आपणास लग्न वाढदिवसाच्या सर्व नातेवाईक, शिवसैनिक, मित्रमंडळींकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
साक्षी रोडे आणि काशी परिवाराच्या विनंतीस मान देऊन सर्व उपस्थित उपस्थित पै पाहुणे, आप्तेष्ट, नातेवाईक आणि मित्र परिवार या सर्वांचं मी प्रथमतः दोन्ही परिवाराच्या वतीनं स्वागत करते. रोडे परिवार हा आमचा अगदी घरातला स्नेहाचा म्हणजे आमचा भगवा परिवार आणि एक निष्ठावान शिवसैनिक काय असावा हे एक उदाहरण म्हणजे आमचे बाळासाहेब रोडे साहेब. आज तुमची ती शिवभक्ती काय असते हे आताच तुम्ही त्यांनी आणलेल्या पुतळ्यावरून तुम्ही पाहिलेलं असेल. आणि एक हाडाचा शिवसैनिक कसा असावा हे त्यांच्याकडून घेण्यासारखे काहीतरी हे आहे. आणि एक निष्ठावान आणि एक भगव्याचा शिपाई आणि त्यांच्या मुलाचं लग्न म्हणजे आमच्याच कुटुंबातील लग्न, चिरंजीव सतीश आणि साक्षी या दोन्ही वधूवरास उत्तम असं आयुष्य, आरोग्य आणि यांना उत्तम अशी संतती मिळो अशी त्यांना शुभेच्छा देते. आणि ह्या दोघांकडूनही आपले आई वडील आणि सासू सासरे यांची सेवा घडो, त्याचबरोबर त्यांच्याकडून देव देश धर्म यांचंही सेवा घडो असे त्यांना शुभाशीर्वाद देते. आणि मी माझ्या निघोट परिवाराच्या वतीनं तसेच स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या मराठा महासंघाच्या वतीनं या दोन्ही वधूवरास शुभाशीर्वाद देते. नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे.
धन्यवाद ताई. हाडाचा शिवसैनिक कसा असावा हे आदरणीय बाळासाहेबांकडे पाहिल्यानंतर पाहायला आपल्याला मिळते.
फिरत होते किंवा मतदाराशी भेटत होते, त्यावेळी मी फक्त सांगत होते की एक तुम्हाला जर तुमचं काम व्हावे अशी वाटत असेल किंवा मी त्या पात्रतेची वाटत असेल, माझं क्वालिफिकेशन पाहून किंवा माझी कामं पाहून तुम्ही मला मतदान करा, नाहीतर मला तुम्ही मत नाही दिलं तरी चालेल, कारण मी काही तुम्हाला चहा पाजू शकत नाही. आणि याच्यातून मला सातशे छप्पन्न मतं पडली आणि दुसरा उमेदवार अकराशे चौदा मतांनी पडला. मग सातशे छप्पन्न म्हणजे मी विजयीच मतं घेतलेली आहे आणि ती मतं मला माझ्या प्रेमाची आणि हक्काची आणि बिन पैशाची.